माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले. स्वप्न पहाटे मला ते सांगू कशी, स्वप्न पडले मला ते सांगू कशी, आई अचानक घरी आली तशी, आई अचानक घरी आली तशी, येऊन माझ्या ग पुढे उभे राहिली, येऊन माझ्या ग पुढे उभी राहिली. जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले. उभे राहून आईला प्रमाण करी, उभे राहून आईला प्रणाम करी, हात ठेविला आईने माझ्या शिरावरी, हात ठेविला आईने माझ्या शिरावरी. कहाणी मी माझी आईला सांगितली, कहाणी मी आईला सांगितली, जगदंबेच्या चरणी मी फूल वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले. इच्छा माझी आईने पूर्ण केली, झाला उपकार आईचा भक्तावरी, झाला उपकार आईचा भक्तावरी. भक्ताने आईने प्रेमाने आठवली, भक्ताने प्रेमाने आईने आठवली, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिली, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिली. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले. जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले. जगदंबेच्या चरणी मी फुले वाहिले. अंबा माता की.